नमस्कार, मी नटराज तुमवाड. आपण पाहत आहात आपलं चॅनल yojananchi mahiti. मित्र हो, शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची अपडेट आहे, ते म्हणजे आठ जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये अतिवृष्टी नुकसान भरपाई वितरित करण्यासाठी शासनाने दोन वेगवेगळे शासन निर्णय निर्गमित करून निधी मंजूर केलेला आहे. तर कोणकोणत्या जिल्ह्यांसाठी हा निधी मंजूर करण्यात आलेला आहे, किती शेतकऱ्यांना ही अतिवृष्टी नुकसान भरपाई मिळणार आहे, चला या व्हिडिओच्या माध्यमातून थोडक्यात अपडेट जाणून घेऊया. तत्पूर्वी चॅनलवरती मात्र पहिल्यांदाच आला असाल आणि अजूनपर्यंत आपण आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला आता सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे असेच नवनवीन अपडेट व माहितीपूर्ण व्हिडिओ सर्वप्रथम आपणास पाहायला मिळतील. तर मित्रो हो, पहिला शासन निर्णय आपण या ठिकाणी पाहू शकता. बारा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी महसूल व वन विभागाने घेतलेला शासन निर्णय. राज्यात रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग जिल्ह्यात जून दोन हजार पंचवीस या कालावधीत अतिवृष्टी व अवकाळी पाऊस यामुळे झालेल्या शेतीपिकांच्या नुकसानीपोटी बाधितांना मदत देण्याबाबत. तर मित्रो हो, शासन निर्णयामध्ये नेमकं काय म्हटलेलं आहे पहा. जून दोन हजार पंचवीस या कालावधीत राज्यात कोकण विभागातील रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या जिल्ह्यात अतिवृष्टी व पूर यामुळे शेती पिकांच्या नुकसानीसाठी शेतकऱ्यांना मदत देण्याकरिता संदर्भ दिन क्रमांक दोन येथील शासन निर्णयान्वये निश्चित केलेल्या दरानुसार एकूण रुपये सदतीस लाख चाळीस हजार इतका निधी वितरित करण्यास शासनाची मंजुरी देण्यात येत आहे. तर मित्रो हो, कोकण विभागातील जे तीन जिल्हे या ठिकाणी देण्यात आलेले आहेत त्या जिल्ह्यातील किती शेतकऱ्यांसाठी निधी मंजूर करण्यात आलेला आहे हे पहा. तर कोकण विभागातील रायगड जिल्ह्यातील नऊशे ऐंशी शेतकऱ्यांसाठी अकरा लाख एक्क्याऐंशी हजार निधी मंजूर करण्यात आलेला आहे. तर रत्नागिरी जिल्ह्यातील पाचशे साठ शेतकऱ्यांसाठी बारा लाख शहाण्णव हजार निधी मंजूर करण्यात आलेला आहे. तर सिंधुदुर्ग जिल्ह्यातील तीनशे पस्तीस शेतकऱ्यांसाठी बारा लाख त्रेसष्ट हजार रुपये निधी मंजूर करण्यात आलेला आहे. अशा प्रकारे एकूण एक हजार आठशे पंच्याहत्तर शेतकऱ्यांसाठी सदतीस लाख चाळीस हजार रुपये निधी जो आहे तो अतिवृष्टी नुकसान भरपाईसाठी मंजूर करण्यात आलेला आहे. आता त्यानंतर मित्र हो, दुसरा शासन निर्णय आपण या ठिकाणी पाहू शकता, तो देखील बारा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी महसूल व वन विभागाने निर्गमित केलेला आहे. राज्यात नागपूर, वर्धा, चंद्रपूर, हिंगोली आणि सोलापूर जिल्ह्यात जून दोन हजार पंचवीस ते ऑगस्ट दोन हजार पंचवीस या कालावधीत अवकाळी पाऊस व अतिवृष्टी यामुळे झालेल्या शेतीपिकांच्या नुकसानीपोटी बाधितांना मदत देण्याबाबत. तर शासन निर्णयामध्ये आपण पाहू शकता, जून दोन हजार पंचवीस ते ऑगस्ट दोन हजार पंचवीस या कालावधीत राज्यात नागपूर विभागातील नागपूर, वर्धा, चंद्रपूर आणि छत्रपती संभाजीनगर विभागातील हिंगोली तसेच पुणे विभागातील सोलापूर या जिल्ह्यात अवकाळी पाऊस व अतिवृष्टी यामुळे शेतीपिकांच्या नुकसानीसाठी शेतकऱ्यांना मदत देण्याकरिता संदर्भ दिन क्रमांक दोन येथील शासन निर्णयान्वये निश्चित केलेल्या दरानुसार एकूण त्र्याहत्तर कोटी चोपन्न लाख तीन हजार इतका निधी वितरित करण्यास शासनाची मंजुरी देण्यात येत आहे. मित्रो हो, निधी वितरित केल्यानंतर म्हणजेच लाभार्थ्यांना मदत वाटपाची कार्यवाही पूर्ण केल्यानंतर त्यांची यादी जी आहे ती संबंधित जिल्ह्याच्या संकेतस्थळावरती प्रकाशित केली जाणार आहे. अशा प्रकारची माहिती देखील शासन निर्णयामध्ये या ठिकाणी देण्यात आलेली आहे. त्याचबरोबर मित्र हो, वेळोवेळी केलेल्या आदेशाद्वारे नैसर्गिक आपत्तीमध्ये शेतकऱ्यांना जी काही नुकसान भरपाई दिली जाते, जी काही मदत शेतकऱ्यांना दिली जाते, त्या निधीची बँकांनी कर्ज खात्यात अथवा अन्यथा वसुलीसाठी वळती करू नये याकरिता जिल्हाधिकारी यांनी सर्व बँकांना आवश्यक त्या सूचना निर्गमित कराव्यात. या सर्व सूचनांची अंमलबजावणी करण्याची जबाबदारी संबंधित जिल्हाधिकारी यांची राहील, अशा प्रकारची सूचना देखील या ठिकाणी शासन निर्णयामध्ये देण्यात आलेली आहे. तर या शासन निर्णयासोबत देखील एक तक्ता देण्यात आलेला आहे की कोणकोणत्या जिल्ह्यांसाठी किती शेतकऱ्यांसाठी निधी मंजूर करण्यात आलेला आहे. तर या ठिकाणी आपण तक्ता पाहू शकता. तर नागपूर विभागातील नागपूर, वर्धा, चंद्रपूर या तीन जिल्ह्यातील चोवीस हजार आठशे एक्केचाळीस शेतकऱ्यांसाठी तेरा कोटी छप्पन लाख एकोणसाठ हजार इतका निधी जो आहे तो मंजूर करण्यात आलेला आहे. तर छत्रपती संभाजीनगर विभागातील हिंगोली जिल्ह्यातील तीनशे पंच्याण्णव शेतकऱ्यांसाठी अठरा लाख अठ्ठावीस हजार निधी मंजूर करण्यात आलेला आहे. तर पुणे विभागातील सोलापूर जिल्ह्यातील एकोणसाठ हजार एकशे दहा शेतकऱ्यांसाठी एकोणसाठ कोटी एकोणऐंशी लाख सतरा हजार इतका निधी मंजूर करण्यात आलेला आहे. तर अशा प्रकारे एकूण या पाच जिल्ह्यातील चौऱ्याऐंशी हजार तीनशे शेहेचाळीस शेतकऱ्यांसाठी त्र्याहत्तर कोटी चोपन्न लाख तीन हजार इतका निधी जो आहे तो नुकसान भरपाई वितरित करण्यासाठी मंजूर करण्यात आलेला आहे. तर अशा प्रकारे मित्र हो, अतिवृष्टी नुकसान भरपाई संदर्भातील ही होती शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची अशी अपडेट. ही अपडेट ही माहिती आपल्या इतर मित्रांना, माता भगिनींना देखील जास्तीत जास्त त्यांच्या व्हॉट्सअपवरती आणि आपल्याकडील व्हॉट्सअप ग्रुपवरती पाठवायला नक्की विसरू नका. अशाच नवनवीन अपडेट व नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओसाठी चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला आता सबस्क्राईब करा आणि शेजारी दिलेल्या बेल न विसरता प्रेस करा. भेटूयात नवीन माहितीसह नवीन अपडेटसह. धन्यवाद.